रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
अरुण विद्यामंदिर संग्राम बालवाडीचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. इचलकरंजी येथील अरुण विद्यामंदिर संग्राम बालवाडी वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी मोठ्या उत्साहात साजरा झाला. बालवाडी आणि विद्यामंदिरच्या परंपरेनुसार विशिष्ट संकल्पनेवर आधारित स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी शिवछत्रपती जागर सांस्कृतिक या संकल्पनेवर आधारित कार्यक्रम करण्यात आला. भावसाक्षरता, वैज्ञानिक दृष्टिकोन, वाहन विवेक, राष्ट्रीय जबाबदारी, ध्येय निश्चिती, निसर्गाबाबतची कृतज्ञता या समाजमन घडवणाऱ्या विषयांवर मुलामुलींनी सुंदर सादरीकरण केले. स्नेहसंमेलन केवळ नाट्य आणि नृत्य यांचाच आविष्कार न राहता ते विचारांचे संमेलन बनले. हे संमेलन अंतर्मुख करणारे होते, असे प्रतिपादन प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणात केले आणि संस्थेत भविष्यात आमच्याकडून सर्वतोपरी मदत करण्याचे अभिवचनही दिले. संस्थेत भविष्यात आमच्याकडून सर्वतोपरी मदत करण्याचे अभिवचनही दिले. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महेश कुमावकर, अध्यक्ष वीर माहेश्वरी समाज पुणे, श्रीकांत स्वामी, उद्योगपती लातूर, श्री जगदीश स्वामी, अध्यक्ष नर्मदा ट्रॅव्हल्स ग्रुप लातूर, माननीय ॲडव्होकेट सौ अलका स्वामी, माजी नगराध्यक्षा इचलकरंजी नगरपालिका, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी, माजी नगरसेवक दिलीप मुथा, युवराज माळी, विजय गलगले, धनराज खंडेलवाल, सुनील तोडकर, विश्वनाथ मेटे, चंद्रकांत बडवे, राहुल जानवेकर, कुमार माळी, सुवर्णा स्वामी, बाबासो कित्तुरे, नागेश पाटील, उमाकांत दाभोळे, सारिका बांगड, पुष्पा लड्डा, राजाराम तोडकर, अरुण बंडगर, अविनाश वेदांते, युवराज शहा, मारुती वीर, रवी माळी, सचिन देशमाने, शिवम केसरवाणी, सलीम शिकलगार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संग्राम बालवाडी आणि अरुण विद्यामंदिरच्या पालकांसाठी घेण्यात आलेल्या पाककला स्पर्धा आणि लिंबू चमचा स्पर्धेतील विजेत्या महिलांना बक्षीस वाटप करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष अशोकराव स्वामींनी महिला पालकांना मुलांची काळजी घेण्याचे आणि अभ्यासाकडे लक्ष देण्याचे आवाहन याप्रसंगी केले.